यांचं जतन व्हायला हवं या उद्देशाने ता मातीतल्या अशा प्रतिभावंत गीताची परंपरा अशी घराण्यात वाहत आलेली आणि म्हणून शास्त्रीय संगीत आणि मराठीकार कोल्हापूरवर कलावंतांसाठी जाहीर करण्यात अधोरेखित होईल अशी शक्यता या पुरस्कारांच्या निमित्ताने निर्माण होईल अशी आशा आपण बाळगूया पप्पा आई आणि तिचा प्रेमळ सात आपल्याला आपले पप्पा जितके आणि जसे दिसले भेटले सामोरे आले तितकं स्थळाचं उद्घाटन करण्याची विनंती मी व्यासपीठावरील मान्यवरांना करते एका तासानंतर मम्मा लेफ्ट रूम आणि तेव्हा जा... आम्हाला काय सुचतच सासूबाई म्हणजे या दोघींचं महत्व लता नाईक नवरे या माझ्या सासूबाई त्यांनी मला आईपेक्षा जास्ती प्रेम दिलं आणि त्याच्या क्लोज सेकंड जर यायचं असेल तर रणजित <laughs> कोल्हापूरला जेव्हा ह्या पहिल्यांदा हे प्रीमियर झालं कोल्हापूरचं प्रीमियर त्यावेळी मी म्हटलं होतं की पप्पा सांगा कोणाचे म्हणजे पप्पा माझे की परमेश्वराचे पण आता मला वेगळीच एक जाणीव झालेली आहे की पप्पा माझे नसून रसिकांचे आहेत आणि कायम राहते अंतरंग सगळं तेंडुकाने लिहिलेलं दुसरे काटाला देणं हे केवढं मोठं असतं म्हणजे लक्षात येणार नाही अशा नावाही ती एक व्यक्तिरेखा होती ती व्यक्तिरेखा एक दुसऱ्या एक नट करतोय पण तो चांगलं करतोय नाना हे म्हणण्याची दाद देण्याची ताकद लागते आणि त्याला मोठे मोठे नट करू नाही शकत आहे तसं मन मोठं हे अडू शकतं आणि मला असं वाटतं की तो मोठा नट होता कारण त्याचा मन मोठं होतं फार मन मोठं होतं त्याचं आणि मला नेहमी असं वाटतं की तो जो मोठा नट होता त्याची सहजता जी होती अळूची ती त्याची संगीताची भाव त्याचं जे संगीत गाणं घराण्यात आलेलं किराणा हे गाणं जे होतं त्याचा शांतपणा विलंबित लय काय आहे मध्य काय आहे आणि द्रुत काय आहे याचा इतका उत्तम त्याला ज्ञान होतं बॅकस्टेज लयचा माझा त्याचा प्रत्यक्ष परिचय सिंहासनच्या शूटिंगच्या जा दरम्यान झाला त्याच्यानंतर आधी परिचय माझा योग नव्हता हो आणि आमचं सगळ्यांचंच काम दिवसा हॉस्पिटल करून रात्री सांगितली तो उभा राहायचा असं असल्यामुळे पण तो वागत असताना कुठेही तो मोठा नट आहे याचा लवलेशन फायचा माणूस म्हणून तो माना इतका भावलेला आहे आणि म्हणजे हे अवघड आहे एका नाटकाकडे एवढी म्हणजे तुम्ही काय काय केलेलं आहे तुम्ही दिग्दर्शकांना म्हटलं की तुमच्यामध्ये कुठलीच क्रांती तुमच्या ह्याच्यात दिसत नाही तो म्हणलं असं नाही माझ्या चित्रपटामध्ये मी प्रत्येक वेळी सूर्यदे दाखवलेला आहे त्यांच्याकडच्या मर्यादा आहेत त्याच्यामध्ये ती क्रांतीच आहे तर त्यामुळे आपण हा नशिबान आहोत की अशी मंडळी आपल्या वाट्याला आली जपाननी मग सांगितलं की प्रत्येकाला रुपया दिला तसं नाही मागल्या वेळी मी शरदराव बोललो होतो मला पाच हजार रुपये ठरले होते त्यातले तीन दिले दोन बाकी आहेत बाकी त्यांना परवडत होता एक रुपया मला परवडत होतं मी फोटो पण जबाहरणी त्या एका सिनेमामध्ये शिवसेन मध्ये मला घेतलं त्याच्यानंतर पुन्हा कधी कुठल्याही सिनेमामध्ये घेतलं त्याचा अनुभव इतका जाणवा होता मला अस <laughs> आता तो नंतर बोलताना जब्बार इतकं असं काहीतरी सांगेल ना मी कुठं सांगतो त्याला ते प्रेमाने तिथे ना गोडबोले गोडबोले गोडबुले त्याला मी लब्बाड पटेल